नंदुरबार प्रकल्पातील शासकीय आश्रम शाळेतील चतुर्थ कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. कर्मचाऱ्यांचा आवाज मोडता येणार नाही या निर्धाराने महाराष्ट्र राज्य आश्रम शाळा चतुर्थ कर्मचारी संघटनेने 9 ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त अन्यायकारक शासन आकृतीबंधाविरोधात तीव्र कामबंद आंदोलन छेडले. नंदुरबार प्रकल्प कार्यालयासमोर संतप्त घोषणाबाजी, शासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त. प्रकल्पाधिकारी चंद्रकांत पवार यांना निवेदन देऊन आंदोलनकर्त्यांचा ठाम पवित्रा, आश्वासन नको, निर्णय हवा. संघटनेच्या प्रमुख मागण्या: अन्यायकारक आकृतीबंध रद्द करणे, 2024 ते 25 सत्रातील रोजंदारी कर्मचाऱ्यांची पुनर्नियुक्ती, कंत्राटी शिक्षक भरती बंद करून तासिका तत्वावरील शिक्षकांना कायम करणे, 8 तास ड्युटी, विद्यार्थ्यांच्या जेवणाची वेळ सकाळी 11 वाजता करणे, महिला कर्मचाऱ्यांवरील अन्याय थांबवणे आणि बक्षी समितीच्या शिफारशी तात्काळ लागू करणे. अध्यक्ष आर. डी. चव्हाण, उपाध्यक्ष नारायण गिरासे, साधना बाविस्कर, सचिव संदीप पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनात इशारा, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत लढा सुरूच राहील.
महाराष्ट्र राज्य आश्रमशाळा चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिनांक 28 जुलै रोजी नाशिकला मोर्चाचे आंदोलन करण्यात आले होते आयोजन. त्या ठिकाणी 9 तारखेपासून काम बंद आंदोलन करण्यात येईल अशा आशयाचे निवेदन माननीय आयुक्तांना सादर करण्यात आले होते. परंतु आमच्या 11 मागण्यांपैकी एकही मागणी अद्यापपर्यंत निर्णय न झाल्याने आजपासून 9 ऑगस्टपासून आम्ही नंदुरबार प्रकल्पातील सर्व शाळांवरील कर्मचारी काम बंद आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत. त्या ठिकाणी किमान आज 150 कर्मचारी उपस्थित आहे व सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. त्या महत्त्वाच्या मागण्यांमध्ये शासनाने जो अन्यायकारक आकृतीबंध लागू केलेला आहे तो रद्द केला पाहिजे. स्वयंपाकी स्त्रियांना मुलींकडे झोपण्याची जी सक्ती केली जाते ती बंद केली पाहिजे. तसेच आदिवासी समाजातील नंदुरबार जिल्ह्यातीलच बरेचसे रोजंदारी कर्मचारी ज्यांना आज बेरोजगारीची कुऱ्हाड त्यांच्या कुटुंबावर कोसळली आहे त्यांना पुनश्च कामावर घेतलं पाहिजे. अशा एकूण किमान 11 ते 12 मागण्या करण्यात आलेल्या आहेत.
निमित्ताने मी जेव्हा याला गेलेलो होतो ATC ऑफिसला, तुमचे संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड किसन गुजर साहेब पण आलेले होते. ATC साहेबांसमोर ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह पण झाला. काल डेप्युटी कमिशनर अहिरराव मॅडम यांना पण मी सांगितलं की अशी अशी परिस्थिती आहे. तर माझं तुम्हाला सगळ्यांना आवाहन आहे की होईल, हळूहळू सॉल्व्ह होईल सगळं, परंतु कसं आहे ना, आपलेच विद्यार्थी आहेत आणि त्यांना असं तुम्ही वेठीस धरणं योग्य नाही असं मला वाटतं. आपण पालक आहोत त्यांचे आणि होतील ना हळूहळू सगळे हे होणार आहे. कोणावरच अन्याय होणार नाही. इवन काल जळगावला वर्कशॉप झालं, तिथे माननीय आदिवासी विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं एक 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 प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, थोडा वेळ लागेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला प्रकल्प सोडला तर बाकीच ठिकाणी सगळं सुरळीत सुरू आहे. मग तुमच्या आंदोलनाचा फायदा काय?
सर, नंदुरबार प्रकल्प नाही प्रकल्प तिथे आपलं जे सेंट्रल किचनचं जेवण आहे, पाचच प्रकल्पाला आहे.
हां.
25 प्रकल्पाला नाही आहेत. तिथे कर्मचारी आहेत, पण ज्या सेंट्रल किचनच्या ठिकाणी आहे ना, कर्मचारी कमी दिले गेले.
हो ना, आम्ही तशी पण मागणी केलेली आहे.
हां, आणि ह्या आपण
इव्हन आपण जुन्या आकृतीबंधानुसारच हे करत होतो, परंतु थोडे ऑडिटचे पण मुद्दे आले आणि शासनाकडूनच असं हे केलं की तुम्ही सुधारित आकृतीबंधानुसार हे करा.
हो.